सासवड बार असोसिएशनच्या उपाध्यक्षा भारती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली दिवाणी व फौजदारी न्यायालय सासवड येथे भोंडला कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व महिला वकिलांनी आपला सहभाग नोंदवलाय. रोजच्या धकाधकीच्या जीवनात आज थोडा विरंगुळा मिळाल्याने महिला वकिलांनी आपला आनंद व्यक्त केला.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गीतांजली विजय ढोणे. मी शिवसेना पुणे जिल्हा संपर्क प्रमुख आहे. सासवड बारमध्ये मी गेल्या 12 ते 13 वर्षापासून प्रॅक्टिस करते आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींनी सांगितलंच की आजचा कार्यक्रम हा आमच्या उपाध्यक्ष भारती शिंदेंनी घेतला. त्यांना माहिती आहे की त्यांच्या सगळ्या मैत्रिणींचं शेड्यूल काय असतं, त्या काय ट्रेस घेऊन राहतात आणि त्यामुळे एक विरंगुळा की जो आम्हाला वर्षभर फ्रेश ठेवतो, त्यासाठी त्यांनी घेतला. मी मनापासून आभार व्यक्त करते आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी मी एक खास शब्दात एक पोएम सांगते. ह्या सगळ्या ज्या आहेत ह्यांचं अस्तित्व हे स्वतःच्या कष्टावर उभं राहिलेलं आहे. आमचा पेशाचा असा आहे की आम्ही स्वतः वाचन केलं पाहिजे, आम्ही स्वतः स्ट्रगल केलं पाहिजे आणि आम्ही स्वतःच केस फाईंड केली पाहिजे. त्यामुळे मला एक सांगू इच्छिते माझ्या मैत्रिणींविषयी, जिचं अस्तित्व स्वतःच्या कष्टावर उभं आहे, जिचं अस्तित्व स्वतःच्या कष्टावर उभं आहे, जी स्वतःच्या जिद्दीवर उभी आहे, अशी स्त्री जगातल्या कुठल्याच वादळासमोर झुकू शकत नाही, हे माझ्या मैत्रिणींना लागू होतं.
नाजनीन आता सासवड बारमध्ये सदस्य, सासवड बारचे सदस्य म्हणून मी काम करत आहे सासवड न्यायालयामध्ये. त्यामध्ये आम्ही जे वकिलीचं काम करतो याच्यामध्ये सर्वजण जे आमच्याकडे येत असतात ते निगेटिव्हिटी घेऊन येत असतात आणि त्या निगेटिव्हिटीकडून पॉझिटिव्हिटीकडे जाण्याचं काम आम्ही करत असतो. आणि त्याच्यामध्ये वर्षभर जे हे आम्ही काम करत असतो त्यामध्ये कुठंतरी एक आनंदाचा क्षण जावा या उद्देशाने हा कार्यक्रम आमच्याकडे घेतला जातो, भोंडल्याचा कार्यक्रम. त्यामध्ये सर्व महिला सदस्य ज्या आहेत, वकील सदस्य, त्या सर्वजण सामील होत असतात आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विविध गुणदर्शन पण सादर करीत असतो. गाणी म्हणणं, नंतर डान्स करणं वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सामील आहेत आणि त्याच्यामुळे एक पॉझिटिव्हिटीकडे, म्हणजे आम्हाला जो निगेटिव्हिटीचा फील आलेला असतो तो कुठून तरी पॉझिटिव्हिटीकडे घेऊन जातो.
मी ॲडव्होकेट मानसी शरद जगताप, मी माहूरमधून आहे. सासवड बारमध्ये प्रॅक्टिस करते.
गेली 10-15 वर्ष प्रॅक्टिस करते इथं. आपण सासवड बारच्या माध्यमातून महिलांसाठी हा कार्यक्रम असाच आयोजित करत असतो नवरात्रीमध्ये भोंडल्याचा. तो यावर्षी आपल्या बारच्या उपाध्यक्ष भारतीताई जगताप यांनी केलेला आहे. तर या कार्यक्रमामधून मला एवढंच सांगायचं आहे की महिला कोणत्याही असतील तर महिलांना ही शिलेदाराची भूमिका निभवावी लागते, जसं घर आणि बाहेर, म्हणजे ऑफिस आणि घर. तर त्यामध्ये महिलांना या सगळ्या याच्यातून वेळ मिळत नाही. त्याच्यामधून वेळ काढून हा भोंडल्याचा कार्यक्रम करत असतो की जेणेकरून सगळे एकत्र यावेत. यामध्ये जुनी बॅच असते, त्यांच्याबरोबर नवीन आलेले असतात ज्या महिला काम करण्यासाठी, तर यांच्या सगळ्यांची ओळख व्हावी, यातून सगळ्यांनी एकत्र यावं, एकत्र येऊन गप्पा गोष्टी व्हाव्यात, संवाद व्हावा म्हणून हा कार्यक्रम केलेला जातो. आणि या कार्यक्रमामधून अशीच भावना पुढेही तयार होती नवीन पिढीला की आपण जरी कोर्टामध्ये वाद घालत असो लोकांमध्ये तरी पण आपल्याला एकत्रच राहायचं, हीच भूमिका पुढे घेऊन जात असते.
मी ॲडव्होकेट सरला तिवारी, नोटरी भारत सरकार. आज आमच्या कोर्टामध्ये आमच्या उपाध्यक्षा भारती शिंदे ज्या आहेत त्यांनी भोंडल्याचा कार्यक्रम अरेंज केलेला आहे. आमच्या महिलांना सगळ्यांनाच कामाचा भरपूर ट्रेस असतो, पण वर्षातून एकदा हा कार्यक्रम आम्ही साजरा करत असतो आणि त्याच्यामध्ये गाणी, डान्स आणि विविध गप्पा असं करून आम्ही आमचा विरंगुळा करत असतो आणि वर्षभरासाठी फ्रेश होतो. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायण जानकी वल्लभ. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायण जानकी वल्लभम.
मी ॲडव्होकेट ललिता सचिन चेंडे फ्रॉम भिवडी. आज नवरात्रीचा उत्सव म्हणून आम्ही सर्व महिला इथे जमलेलो आहोत आणि छान प्रकारे डान्स, छान प्रकारे संगीत वगैरे साजरे करत आहोत. खरं तर महिला ह्या खूप बिझी असतात. नऊ दुर्गा म्हणजे नऊ रूपे देवीचे असतात, त्याप्रमाणेच आमच्या ह्या महिला वर्ग आहे ॲडव्होकेट, ह्या नऊ देवीचेच नऊ रूपे आहेत. त्यामुळे आज त्यांच्याबरोबर हा सण साजरा करताना आम्हाला खूप म्हणजे खूपच छान वाटत आहे.
ॲडव्होकेट अश्विनी मारुती मी वाघापूरमधून आहे. मला सांगायचं की एवढी आहे की आजच्या कार्यक्रमानुसार आणि जो भोंडल्याचा कार्यक्रम नवरात्रीत ठेवलेला आहे मॅडमनी, तर एक छोटंसं मला माझं माहेर असल्यासारखंच जाणवत आहे. इथे कोणी पण असं दुसोटापणा करत नाही, त्यामुळे खरंच हा आमचा लेडीज वकील बार वकिलांचा रूम जे आहे एक नंबर आहे आणि तो सगळ्यात मस्त आहे.
मी ॲडव्होकेट संतोषी जितेंद्र निगडे, मी सासवडचीच आहे. या सगळ्या माझ्या मैत्रिणी, ह्या ज्या सगळ्या वकील आहेत, ह्या म्हणजे एक दुर्गेचं रूपच आहेत. एक काली आहे, एक चंडिका आहे, एक दुर्गा आहे. आणि या सगळ्यांनी आज वेळ काढून इथे येऊन सगळ्या एकमेकांशी छान गप्पा मारतायत, खेळतायत. हाच खूप आनंदाचा क्षण आहे. बस.
मी ॲडव्होकेट राणी संतोष यादव, भुलेश्वर माळशिरस येथे राहते.
गेली 15 वर्ष झालं सासवड न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करते आणि मला आज आमच्या उपाध्यक्ष भारती शिंदे मॅडमनी भोंडल्याचा कार्यक्रम ठेवलेला होता. प्रथमतः मी त्यांचा आभार व्यक्त करते, कारण त्यांनी आमच्यासाठी हा एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमादिवशी सांगायचं महत्त्वाचं म्हणजे मी हेल्थविषयी सांगणार आहे. सर्व महिलांना घरातलं काम करून वकिली व्यवसाय करतात, त्यासाठी त्यांना वेळात वेळ काढून त्या असा छोटासा कार्यक्रम आयोजित केला की सगळ्या सहभागी होतात. याचप्रमाणे मी आज त्यांना असा संदेश देणार आहे की तुम्ही आता पुढचं लाईफ आपलं असं आहे, खूप धावपळीचं आयुष्य आहे आणि या लाईफमध्ये आपण स्वतःला कमीत कमी एक तास तुम्ही दिला पाहिजे. रोजच्या कामामध्ये तुम्हाला जर फ्रेश राहायचं असेल आणि हेल्थी आणि हेल्थ कॉन्शियस जर राहायचं असेल तर तुम्ही नक्की एक तास तुम्ही दिला पाहिजे. सकाळी तुम्ही एक तासामध्ये किंवा अर्धा एक तासामध्ये तुम्हाला वेळात वेळ काढून तुम्ही एक तास स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिला पाहिजे. तो प्रत्येक महिला ही घरात माझा मुलगा, माझी बायको किंवा सॉरी माझा पती, प्रत्येकाचीच काळजी घेत असते. मुलाचं, सासूचं, सासऱ्यांचं, सगळ्यांचंच करते, पण स्वतःसाठी एक तास त्यांनी दिला पाहिजे. तुम्ही चालू शकता सकाळी तुम्ही लवकर उठून चालू शकता, वॉकिंग करू शकता, त्यानंतर कार्डिओ करू शकता किंवा योगा करू शकता. तुम्हाला जे आवडतं ते करा. तुम्ही डान्ससुद्धा करू शकता. डान्स केल्याने सुद्धा एक्सरसाइज होते. तुम्ही प्रत्येकीलाच माझं हे सांगणं आहे की तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा, डान्स करा, मौज मजा करा, मस्ती करा आणि नक्कीच तुम्ही हॅप्पी आणि हेल्थी आयुष्य तुम्ही जगणार आहे. Thank you.
पद्धतीने सासवड बारच्या बारला जर लेडीज पदाधिकारी मिळाले तर त्याच्यामध्ये काय होऊ शकतं हे आपण आज या ठिकाणी सगळ्यांनी पाहिलेलं आहे. सालाबादप्रमाणे आपण पाहतो की हस्त नक्षत्र आता चालू आहे आणि हस्त नक्षत्र म्हणजे पूर्वी खेडेगावात लोक काय म्हणायचे जुनी की हत्तीचं नक्षत्र, म्हणजे हत्तीसारखा पाऊस त्याच्यामध्ये पडतो. ज्यावेळेस वेगवेगळे संकट येतील त्या सगळ्या संकटांसाठी परमेश्वरांनी, भगवंतांनी दुर्गेचे अवतार त्या ठिकाणी धारण केलेले आहेत आणि म्हणून ही नवदुर्गा 9 दिवस आपण त्या ठिकाणी तिला विविध रूपात पाहत असतो आणि शेवटी आपण दसरा त्या ठिकाणी रावणाचं दहन करून त्या ठिकाणी आपण दसरा साजरा करतो. परंतु नवदुर्गा आहेत खूप, त्यांचं कार्य पण प्रत्येक वेळी वेगवेगळं आहे. भगवंतांनी त्यांना प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळेस संकट आली त्या त्यावेळी त्यांना निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्या जाती धर्मात त्याच्यामध्ये नवदुर्गा आहेत. असं काही नाही की बाबा ह्याच ह्याच्यामध्ये नवदुर्गा आहेत. फक्त आपल्याला हिंदू धर्म माहिती असल्यामुळे आपल्या नवदुर्गा आपल्याला त्या ठिकाणी माहिती आहेत. तर आपल्याला तीन दुर्गा तर या ठिकाणी माहिती आहेतच. पहिली म्हणजे सरस्वती. ही सरस्वती आहे आमच्यावर प्रसन्न म्हणून आम्ही सगळे वकील या ठिकाणी झालेलो आहोत. दुसरी दुर्गा आपण त्या ठिकाणी पाहतो की तिच्याशिवाय काहीच चालत नाही ललिता, ती म्हणजे लक्ष्मी.
लक्ष्मी असेल नाजनीन त्या ठिकाणी तरच त्या ठिकाणी सगळ्यांचं कल्याण होतं. तर ती लक्ष्मी पण त्या ठिकाणी आदिशक्ती आदिमाया आहे. त्यानंतर या जगामध्ये असं काही संहाराची वेळ आली तर पार्वती मातेचा जन्म त्या ठिकाणी भगवंतांनी केलेला आहे आणि तिला पण वेगवेगळ्या स्वरूपात आपण काली माता म्हणतो, चंडिका म्हणतो, वेगवेगळ्या नावाने आपण त्यांना त्या ठिकाणी बोलत असतो. आणि म्हणून अशा पद्धतीने खूप काही सांगण्यासारखं आहे, पण जास्त न बोलता आमच्या सासवड बारचे उपाध्यक्ष भारतीताई असतील, आमच्या सगळ्या सिनियर मॅडम नाजनीनताई असतील, तिवारी मॅडम असतील आणि आमची ललिता आहे या ठिकाणी, सोनल आहे, सगळ्याच या ठिकाणी आमची ही सोनल आहे, सगळ्या सिनियर आणि ज्युनियर सगळ्यांची नावं मला माहिती आहेत त्याच्यामध्ये. पण सिनियर ज्युनियर या ठिकाणी महिला एकत्र आल्यानंतर काय होऊ शकतं हे आपण त्या ठिकाणी पाहतोय की महिला ज्या ज्या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत त्या ठिकाणी इतिहास घडलेला आहे, त्या ठिकाणी चांगल्याच गोष्टी घडलेल्या आहेत. आणि महिला कधी वाईट करत नाहीत, वाईट चिंतत नाहीत, शक्यतो चांगल्या मार्गाने जायचा, त्या ठिकाणी योग्य मार्गाने जायचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून हा स्तुत्य उपक्रम भारतीने सुरू केला, तिला आणि सगळ्या महिलांना या ठिकाणी सोनल आपण त्या ठिकाणी धन्यवाद देऊयात. आणि जाता आता एकच मेसेज मी सांगेल की आज आपल्या महाराष्ट्रावर संकट आहे. हस्त नक्षत्र मगाशी मी सांगितलेलं आहे, प्रचंड पाऊस पडतोय. खरं पाण्यावाचून जीवन नाही असं आपण म्हणतोय, परंतु भगवंतांना आपण या ठिकाणी विनंती करूयात की पावसाचं प्रमाण कमी व्हावं आणि त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळावा, त्या शेतकऱ्यांना सगळ्याच म्हणजे राज्यातनं केंद्रातनं मदत त्यांना मिळावी आणि त्यांचं लाईफ पूर्ण सुखी व्हावं, एवढंच या ठिकाणी मी शुभेच्छा त्यांना देते.
मी सासवड बार असोसिएशनची उपाध्यक्ष आहे. आज आम्ही सासवड बार असोसिएशनच्या सर्व वकील महिला सभासदांसाठी भोंडल्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी सर्व महिलांना निरोप मिळाल्यानंतर सर्व महिला आज रोजी जो देवीने परिधान केलेला रंग होता, मोरपंखी रंग, त्या रंगाच्या साड्या घालून सर्वजणी सासवड कोर्टामध्ये आल्या. तसेच सासवड कोर्टातील सर्व महिला कर्मचारी असतील, सासवड कोर्टाचे मुख्य न्यायाधीश देशमुख साहेबही आमच्या आमंत्रणाला मान देऊन कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या. सर्व महिलांनी कार्यक्रमामध्ये गाणी गायली, कुणी कविता बोलल्या, कुणी टिपऱ्या खेळल्या, कुणी फुगडी खेळल्या. एकदम छान प्रकारे एन्जॉय केला त्यांनी. मानसिक ताणतणाव कमी होण्यासाठी सर्वच महिलांना आज छान उत्साह आलेला आहे. सर्व महिलांनी उखाणेही घेतले, भोंडला खेळला आणि आज गजलक्ष्मीचं पूजन करून भोंडल्याच्या कार्यक्रमाची सुरुवात केली गेली. औक्षण केलं गेलं.
आणि अत्यंत चांगल्या प्रकारे कार्यक्रम सर्वांनी मिळून पार पडला. सदर कार्यक्रमासाठी मला सर्व महिला वकील सभासदांनी सहकार्य केलं. त्याच्यासाठी आपण खिरापत जी आणतो ती काही सिनियर वकील मंडळींनी खिरापत आणली आणि सर्व वकील महिलांनी, इतर महिलांनी कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन जो आनंद लुटला त्याबद्दल मी सर्व महिलांचे आभार व्यक्त करते.
प्रतिनिधी maharashtra news, Purandar.